मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या माहितीसह स्वागत आहे. मित्रांनो, खरीप हंगाम जवळ येत आहे आणि मग आपल्या शेतकरी बांधवांना खतांची गरज ही भासणार आहे. मग बाजारामध्ये वेगवेगळ्या ग्रेडनुसार खतांचे भाव नेमकी काय आहे ते आपल्याला माहिती असायला पाहिजे आणि हे खतांचे भाव आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचे आहे. आणि म्हणूनच सध्या बाजारात वेगवेगळ्या ग्रेडनुसार खतांचे भाव नेमकी काय आहे ते सर्वसाधारणपणे आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची अशी ही इन्फॉर्मेशन आहे, त्यामुळे या व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, युरियाची 45 किलोची जी बॅग आहे ती सबसिडी वजा करता 266.50 रुपयाला बाजारामध्ये उपलब्ध आहे. यानंतर DAP 184600चा जो दर आहे तो 1350 रुपये इतका आहे. यानंतर MOP 0060 ची जी बॅग आहे ती 1655 ते 1700 वेगवेगळ्या कंपन्यांनुसार हा दर मित्रांनो बाजारामध्ये आकारला जात आहे. यानंतर NP 242400 वेगवेगळ्या कंपन्यांनुसार याचा जो दर आहे तो 1500 ते 1700 रुपये इतका आहे. यानंतर NPS 2424008चा दर जो आहे तो 1600 रुपये इतका आहे. NPS 2020 013 याचा दर जो आहे तो बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांनुसार 1200 ते 1400 रुपये इतका आहे. यानंतर NPK 19 19 1650 रुपये इतका दर आहे. NPK 10 26 26 0 1470 रुपये इतका दर आहे. NPK 12 32 16चा दर जो आहे तो 1470 रुपये इतका आहे. NPK 14 35 14 1700 रुपये इतका दर आहे. NPK 14 28 0 1700 रुपये इतका दर आहे. NP 20 20 0 0 1300 रुपये इतका दर आहे. NPK 15 15 15 1470 रुपये इतका दर आहे. NPS 16 20 0 13 वेगवेगळ्या कंपन्यांनुसार 1150 ते 1470 रुपये इतका दर आहे. NPK 16 16 16 0 1375 रुपये इतका दर आहे. NP 28 28 0 0 1700 रुपये इतका दर आहे. AS 20 5 0 0 23 1000 रुपये इतका दर आहे. NPKS 15 15 15 0 9 वेगवेगळ्या कंपन्यांनुसार 1450 ते 1470 रुपये इतका दर आहे. तर मित्रांनो, खतांचे वेगवेगळ्या ग्रेडनुसार सर्वसाधारणपणे जे दर आहेत बाजारामध्ये ते आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, या दरांमध्ये जर काही बदल झाला तर नक्कीच त्याबद्दलची इन्फॉर्मेशन बनवणारा व्हिडिओ आपण नक्कीच या चॅनलद्वारे अपलोड करू, तुम्हाला त्याबद्दलची माहिती देऊ. सध्या तरी मित्रांनो बाजारामध्ये वेगवेगळ्या ग्रेडनुसार जे आता आपण खतांचे प्रकार पाहिले त्यांचे बाजारभाव हे अशा पद्धतीने असणार आहे. आशा आहे मित्रांनो निश्चितच यामुळे तुम्हाला खतांचे जे बाजारभाव आहेत ते समजण्यास या व्हिडिओद्वारे मदत मिळाली असेल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, जर युजफुल वाटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची सविस्तर इन्फॉर्मेशन ही मिळू शकेल. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.